तर आपल्याला इथे छोटे सबस्क्रायबर भेटले. क्या नाम आपका? जीत. भाऊ आपले रुस्तम, लव you Rustam. काही असो, तू मला अयोध्या घेऊन गेलेस, तू मला जयपूर घेऊन गेलेस, त्यामुळे मी तुला कधीच अंडर एस्टिमेट करणार नाही. आणि अडीच हजार किलोमीटरमध्ये जेवढं अंग दुखत नव्हतं, जेवढे हात दुखत नव्हते, जेवढा बोचा दुखत नव्हता, तेवढं सगळं आता दुखायला लागले. इतका वैताग आलाय ना, असं वाटतं आईला गाडी इथे थांबून झोपून जाऊ. सो रुस्तमचे एका महिन्यात चार स्टेटमध्ये रुस्तम जाऊन आलेली आहे. क्या बात रुस्तम, कॉंग्रॅच्युलेशन्स. त्या लोकांनी पण छोटी स्वप्न बघूनच ते आता मोठे झालेत. तसेच आपण ही छोटी स्वप्न पाहून आपण सुद्धा तसे मोठे होणार आहे. Rustam, love you so much. त्यामुळे अस-, असे प्रकल्प आपल्या कोकणात मुळीच नको, त्यापेक्षा प्रकल्प न आलेले परवडतील.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
सो मंडळी, फायनली शेवटच्या कंटिन्यू व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. तर आता आम्ही आहोत अंकलेश्वरमध्ये. तर काल रात्री शोधून शोधून बऱ्याच वेळाने आपल्याला ही रूम भेटली होती. तर अशी छोटीशी रूम आहे आणि याचे चार्जेस, ए सी चार्जेस आपल्याला हजार रुपये लागले. तर आजची राईड आपली असणार आहे अंकलेश्वरपासून मुंबईपर्यंत आणि इथून आहे तीनशे किलोमीटर, तीनशे तीन किलोमीटर. आणि आत्ताच या हॉटेलमध्येच नाश्ता करूया, त्याच्यामुळे पुढे थांबायची आपल्याला गरज नाही. तर आपल्या लगेच तर सगळं रेडी झालेलं आहे आणि माझी बॅगसुद्धा पाहू शकता, all set to go for ride. तर चला आता हे सगळं रुस्तमवर लोड करूया आणि आता खाली जाऊया आणि सांगतो तुम्हाला. तर नेहमीप्रमाणे आजची सुरुवातसुद्धा आपली आलू पराठ्याने झाले, तर मस्त दिसतंय.
तर फायनली आपल्या शेवटच्या राईडची म्हणजेच Ankaleshwar to Mumbai, जयपूर मुंबई जयपूरची ही शेवटची राईड आहे. तर फायनली we R ready आणि आपली लगेज पण सगळं रेडी आहे आणि लगेजसुद्धा गाडीवर लोड करून झालेलं आहे आणि safety guards all set to ride. तर चला घेऊया बाप्पाचं नाव आणि ट्रिप मीटर सेट करूया. तर मंडळी, काल आम्ही जिथे थांबलेलो ना ते हॉटेल दाखवतो तुम्हाला. तर इथे सगळं ट्रकचंच आहे. तर ते समोर पाहू शकता हॉटेल ऑस्कर करून आहे आणि हे अंकलेश्वरच्या पुढे आहे. आणि आता आम्ही अंकलेश्वरच्या काही किलोमीटर पुढे आहोत. आज मुंबईला लवकर पोचता यावं यासाठी काल थोडे जास्त किलोमीटर चालवले होते. तर टोटल चारशे ऐंशी म्हणजे फोर सेवन्टी एट किलोमीटर झाले होते आणि मस्त अशी राईड झाली. हॉटेल शोधता शोधता काल एक ते दीड तास गेला, कारण या हायवेला लगेच आपल्याला बजेटमध्ये जसं पाहिजे होते तसं मिळत नव्हते. तर मंडळी, आज आपल्याला जाताना या टँकरची जत्रा लागणार आहे. जसं तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, या रस्त्याला वडोदरापर्यंत खूप टँकर आहेत, खूप जबरदस्त. तर आता आपल्याला दाखवतंय तर सहा तासात आपण पोचू, म्हणजे आता साडेनऊ झालेत, साडेतीन वाजेपर्यंत पोचू. जर कुठे छोटा मोठा ब्रेक घेतला तर एकाच तास जास्त पकडायचा. लवकर निघायचं होतं पण काल रात्री थकवा थोडा जाणवत होता, त्याच्यामुळे मग थोडा आड थोडा आळसच केला आणि नाश्ता पण आपण जिथे थांबलो होतो त्याच हॉटेलमधून नाश्ता करून निघालो. तर आता इथून मुंबई दाखवत आहे, प्रॉपर मुंबई तीनशे एकतीस आणि आपलं डेस्टिनेशन आहे तीनशे तीन किलोमीटर, म्हणजे तीनशे किलोमीटर पकडू शकतो. तर सुंदर असा दिवस आणि सुंदर अशी आपली राईड आणि मस्त जयपूर सिरीजला जसा सपोर्ट दिलात तसाच आज शेवटचा व्हिडिओसुद्धा एकदम एंडपर्यंत नक्की पहा.
तर हा गुजरातमधला आजचा शेवटचा रिफ्युलिंग आहे आणि इथे आहे petrol ninety six point fifty seven. ह्याच्यानंतर आपण विरारच्या आसपास पेट्रोल भरू मनोर मनोरमध्ये. इथून मनोर आहे एकशे पंच्याण्णव किलोमीटर. मंडळी, गुजरातमधलं एअर पोल्युशन तुमच्या डोळ्यांनी बघा. दोन दोन धुराचे नळकांडे, ते उंच असले तरी ना ती हवा त्याला खालीच आणते आणि हा धूर पूर्ण रस्त्यावर आलाय. त्यामुळे असे प्रकल्प आपल्या कोकणात मुळीच नको. त्यापेक्षा प्रकल्प न आलेले परवडतील. पूर्ण रस्त्याला धूर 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 झालाय, धूळकांड. आणि वास इतका घाण येतोय ना, बाप रे शी. कारण रस्त्याला तुम्हाला ट्रकची जत्रा तर मिळतेच आहे, तुम्ही जसं स्पीड हवा आहे तसं मेंटेन नाहीच करू शकत. आणि दुसरं म्हणजे हे कारखाने खूप आहेत इकडे. आता ऊसाचा कारखाना आहे वाटतं इथे. आता इथे कुठून ऊस आला, पण गोडवा आहे या पूर्ण ह्याच्यामध्ये आणि तो एकदम वेगळाच वास आहे. शी. आणि एअर पोल्युशन जबरदस्त आहे. शहरामध्ये, सिटी एरियामध्ये आतमध्ये किती आहे पण माहीत नाही, पण या हायवेला आपल्याला खूप जाणवतं एअर पोल्युशन गुजरातमध्ये. राजस्थान लव you यार, काय रस्ते होते, इतकी स्वच्छता होती, जबरदस्त. राजस्थानचे रस्ते, एम पीचे, यू पीचे भारी, हॅट्स ऑफ. आणि आपल्या साईडला सोलापूरला जाण्याचे रस्ते, कर्नाटकमधले रस्ते, क्या बात है. तर मंडळी, समोर बाराशे पन्नास बी एम डब्ल्यूवर एक रायडर गेला, आपल्याला मस्त थम्सअप करून गेला. क्या बात आहे, जबरदस्त भाऊ, धन्यवाद. खूप छान वाटलं तुम्ही थम्सअप केलं. <laughs> हो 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 हो, क्या बात आहे. रायडर रायडर, सगळी रायडर मंडळी चाललेत. वा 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 वा.
बस आपली पण सी सी जेव्हा तशी वाढेल आपण पण असे असं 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 निघून जाऊ. आपले रुस्तम, लव you Rustam. काही असो, तू मला अयोध्या घेऊन गेलेस, तू मला जयपूर घेऊन गेलेस, त्यामुळे मी तुला कधीच अंडर एस्टिमेट करणार नाही. त्या लोकांनी पण छोटी स्वप्न बघूनच ते आत्ता मोठे झालेत, तशीच आपण ही छोटी स्वप्न पाहून आपण सुद्धा तसे मोठे होणार आहे. Rustam, love you so much. तर आजच्या दिवसभरातला दुसरा टोल आणि कंटिन्यू राईडचा I don't know किती असेल. तर हा आहे बोराच असं नाव आहे, बोराच टोल. <laughs> पोपट्याला टोल मिस करायचा होता पण त्यांनी बॅरिगेट टाकून ठेवलेत.
One hour later.
तर मंडळी फायनली आपण गुजरातमधून महाराष्ट्रात एंटर करणार आहोत. तर आता चेकपोस्ट आपल्याला लागेल. तर इथे सगळे ट्रक्स वगैरे याची चेकिंगसाठी हे सगळं आहे आणि टू व्हीलर फोर व्हीलरसाठी पुढे आहे. सो रुस्तमचे एका महिन्यात चार स्टेटमध्ये रुस्तम जाऊन आलेली आहे. क्या बात Rustam, congratulations. M P, U P, Gujarat, Rajasthan. तर ही आहे महाराष्ट्र गुजरात आणि गुजरात महाराष्ट्र चेकपोस्ट. झिगझॅग, कोण पळूच नाही शकत.
तिकडनं बॉटल घेऊया का?
काय मॅडमना काहीतरी दिसलंय तर वाटतं खरेदी होणार आहे. तर फायनली शॉपिंगसाठी काहीतरी घ्यायचं होतं. खलबत्ता घरात लोखंडाचा आहे तो काय कमी आहे,
मस्त.
तुटेल, नको खलबत्ता. फोडली की फुटते का? मातीची बॉटल.
पण कलरफुल वाली जरा.
मॅडमना काय युनिक दिसेल ते पाहिजे. तर मॅडम काय काय घेतलंय तुम्ही? काय बघतच चालले. आता काय महाराष्ट्रात पोचलोय ना, त्याच्यामुळे आता वजन घेऊन जावं लागेल. तर आता हे एक घेतलंय <laughs> कुटायला आणि ही एक बॉटल घेतली आहे अशी वाली.
तर मॅडमना युनिक चीज, युनिक गोष्टी घ्यायची खूप सवय आहे. तर आता काय युनिक युनिक दिसतंय ते घेतायत. तर आपल्याला इथे छोटे सबस्क्रायबर भेटले. क्या नाम आपका?
सिद्ध.
जीत सिद्ध.
सिद्ध.
और कहाँ से हो आप?
मुंबई.
मुंबई से ही, बोरीवली?
मुंबई, मुंबई भाईंदर.
अच्छा, भाईंदर से. हम बोरीवली के आगे मलाड.
अरे वाह.
तर यांनी आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब केलं, तो thank you so much, बहुत अच्छा लगा सरांनी. <laughs> ऐसे लोग मिलने चाहिए, बहुत मस्त है. Thank you, thank you so much, all the best. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये जसंच आपण आलो आहे तर इथे चालू आहे सिमेंटीकरणाचं लांबच्या लांब काम आणि मोठा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामुळे एकच लेन चालू आहे. आणि या डहाणूच्या साईडला आपल्या त्या साईडचा रस्ता सिमेंटीकरणाचा चालू आहे आणि जसं जसं आपण विरारच्या जवळ जाऊ तर या साईडला बराच असा सिमेंटीकरणाचा पट्टा चालू आहे काम म्हणजे. तर मस्त अशी सुंदर राईड झाली. आपण काय आज जास्त थांबलो नाही, सकाळी निघालो नाश्ता करूनच, तिथपासून नॉनस्टॉप चालवतोय आणि टोटल किलोमीटर आपले झाले आहेत दोनशे पंधरा किलोमीटर. आणि आता लगभग साडेदहा, साडे अकरा, साडेबारा, चार तासात दोनशे पंधरा किलोमीटर झालेत आपले. आणि इथेच पुढे आहे डहाणूचा महालक्ष्मीचं मंदिर. तर कोण कोण डहाणू पालघरमधून आपले व्हिडिओ बघताय नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर आता फटाफट एक क्लिअर करू आणि पोचूया फटाफट आता घरी. अजून एक नव्वद शंभर किलोमीटर बाकी आहे. तर अभी लगी है भूख, तो we are deciding कि आज कुछ मैकडी खा जाए. मैकडोनल्ड्स खाना है आपको? ओके. तो हम अभी आता टोटल आपलं किलोमीटर झालं आहे दोनशे सेहेचाळीस, तर पन्नास साठ किलोमीटरच बाकी आहे. तर म्हटलं थोडं खाऊन जाऊया आणि इथून डायरेक्ट आता आपल्याला साखरपुड्याला जायचं आहे. हातपाय वगैरे धुवून. मुंबईत आल्यावर आमचं जेवण हे आहे आजचं. तर या राईडमधलं हे शेवटचं जेवण बोलू शकतो. आता आपण दोन तासामध्ये घरी पोचू. तर त्याच्या आधी म्हटलं काहीतरी पेटपूजा होऊन जाऊ दे. तर आम्ही थांबलो आहे मॅगडीमध्ये आणि हे मनोरच्या पुढे आहे थोडं. तर आता खाऊया, पुढचा प्रवास करूया आणि घरी पोचूया.
खूप ऊन आहे, ऊन आहे, खूप ऊन आहे.
तर जसं आपण मुंबईत आलो तसं एकशे सहा रुपये, दहा रुपये वाढले. आणि इथेच मॅकडॉनल्डमध्ये जेवलो तर रुस्तमचं पोट भरतोय. मंडळी, जिथे आपण अंकलेश्वरपासून अडीच तासामध्ये दीडशे किलोमीटर गेले, तेच आता इथून आपलं घर आहे फक्त चौसष्ट पासष्ट किलोमीटर आणि त्याच्यासाठी अडीच तास दाखवतात. तर ते याच्यासाठी की इकडे चालू आहे मस्त असं रस्त्याचं काम आणि हे संपूर्ण आपल्याला वसई विरारपर्यंत आहे. त्याच्यामुळे हा पट्टा संपूर्ण वीस पंचवीस तीस किलोमीटर पसरला आहे. तर ही चांगली गोष्ट तर आहेच, फक्त आपल्याला काय थोडासा उशीर होईल, बाकी काय नाही. असं थोडं थोडं रेंगाळत रेंगाळत जावं लागेल.
One hour later.
काय रे बाबा, कसली खतरनाक ट्रॅफिक आहे रे. गेला एक तास झाला, इतका कंटाळा आला, इतका कंटाळा आलाय ना, हे रायडिंग जॅकेट सुद्धा नकोसं झालंय. बापरे, खूप जोरात असं रस्त्याचं काम चालू आहे आणि त्याच्यात हे कंटेनर आणि त्याच्यात प्रत्येकाला पुढे जायचंय, प्रत्येकाला. काय बोलायचं काय बोलायचं आता, त्याला जागा असल्याशिवाय तो जागा देईल तुला? उलट तूच जागा दे आम्हाला. पूर्ण घामाच्या धारा निघाल्या हेल्मेटमधून. बापरे, सगळ्यात बेकार वाटतंय एवढा सगळ्या राईडमध्ये. अडीच हजार किलोमीटरपैकी सगळ्यात चॅलेंजिंग आणि ॲडव्हेंचरस असा राईड पॅच आहे आत्ताचा. गेले बेचाळीस किलोमीटरला पावणे दोन तास गेले आणि अडीच हजार किलोमीटरमध्ये जेवढं अंग दुखत नव्हतं, जेवढे हात दुखत नव्हते, जेवढा बोचा दुखत नव्हता, तेवढं सगळं आता दुखायला लागले. इतका वैताग आलाय ना, असं वाटतं आईला गाडी इथे थांबून झोपून जाऊ. खूप कंटाळा आलाय. आणि नाकात अशी धूळ जाते ना वायझर खाली करून पण डोकं दुखायला लागले.
शे, होतंय ते आपल्या चांगल्यासाठीच, पण असं वाटतंय मी चुकीच्या वेळेला आलोय का काय. पण हा रस्ता इतका गजबजलेला असतो, हा घोडबंदर वसई नायगावचा. तुम्ही कधीही या, हे टँकर भेटणार, कारण हे जाणार आता भिवंडीला सगळा माल घेऊन. बापरे बाप, हम्म. घामटा निघाला रे देवा, घामटा. शेवटचा पॅच इतका भयानक असेल आणि घाणेरडा असेल असा विचार पण नव्हता केला. शे,
One hour later.
Photo कसा काढतात तो सिग्नल तोडणार आहे, तर पोलीस काका हातात मोबाईल घेऊन रेडी आहे. जसा सिग्नल तोडणार तसा फोटो काढणार. म्हणून अशा रीतीपासून वाचण्यासाठी लोक मागची नंबर प्लेट बारीक करतात किंवा मागे अशी ती स्ट्रीप लावतात. तर कुठून जाणार? तर मंडळी आता वाजलेत पावणे सहा आणि शेवटचे पासष्ट किलोमीटर कव्हर करायला आपल्याला लागलेले आहेत पावणे तीन तास. तर आजच्या राईड पूर्ण तेवीसशे ते पंचवीसशे किलोमीटरच्या राईडपैकी सगळ्यात हेक्टिक आणि चॅलेंजिंग शेवटचे पावणे तीन तास होते. आणि फायनली आता आपण पोचतो आपल्या घरी आणि आजचे टोटल किलोमीटर झाले तीनशे तेरा किलोमीटर. तर नंतर भेटतो तुम्हाला, जरा फ्रेशअप वगैरे होतो आणि नंतर भेटूया. जाम वैतागलोय, जाम म्हणजे <laughs> जबरदस्त वैताग आलाय. तर आपल्याला बघायला सगळे मंडळी आलेत. Hello,
Hi YouTuber
hi YouTuber, what's your name?
Raghavan.
Raghavan, the hero boy Raghavan. And your?
Madan Raj.
Madan Raj. And your?
Abhinesh.
Abhinesh. These are my subscribers.
Yes, we don't have your uh, I D.
Yes, just check it on YouTube. Just scan this on YouTube.
What is your YouTube channel name?
Read this.
All-rounder Marathi YouTuber, music blogger, all-rounder vlogger. All-rounder.